केज बस स्थानकासमोर वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड झाली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र काही पानटपऱ्या, हातगाडे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटना आज शनिवार दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान भरधाव वेगात आलेला सुसाट्याचा अवकाळी वारा आणि वादळी यामुळे ठिकठिकाणी अनेक घरांची पडझड झाली आहे. विद्युत तारा तुटल्या, तसेच अनेक ठिकाणचे पोल कलले, तसेच मोठमोठाली झाडे उन्मळून पडली आहेत. सदरील घटना बीड जिल्ह्यातील केज शहरातील बस स्थानकासमोर घडली आहे. केज बस स्थानकासमोर ही घटना घडली असून मोठ्या प्रमाणात झाडे उन्मळून पडली आहेत. चक्रीवादळामुळे अनेक झाडे उन्मळून पडली असून मोठ्या प्रमाणात हातगाडे तसेच काही छोटे मोठे हॉटेल्स यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये काही नागरिकांना किरकोळ जखम झाले असून मात्र सदर घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वारा एवढा वेगवान होता, यामध्ये अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी केज बसस्थानकासमोर झाली नाही. यावेळी मोठ्या संख्येने वारा गेल्यावर नागरिकांनी मोठी गर्दीच गर्दी केली होती. केज बस स्थानकासमोर सदरील घटना घडल्यामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती व मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते.